कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना तलाठी प्रशांत प्रकाश पवार याने केलेल्या मारहाणीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही आज पालकमंत्री शंभूराज देसाई व पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिली. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना मटक्याची बातमी का लावलीस अशी विचारणा त्यांची गाडी अडवून तलाठी प्रशांत पवार याने मारहाण केल्याप्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. मात्र तो जुजबी असून या तलाठ्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी आज कोरेगाव तालुका, सातारा शहर, सातारा तालुका पत्रकार संघ कोरेगाव व सातारा शहर इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनांच्या वतीनं पालकमंत्री शंभूराज देसाई, पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांची स्वतंत्ररित्या भेट घेऊन निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, नवनाथ पवार, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे राज्य समन्वयक व माजी जिल्हाध्यक्ष गणेश बोतालजी व साप्ताहिक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष संजय कदम, कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हणमंतराव बर्गे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजय कदम, संतोष नलवडे, अजित जगताप, राहुल ताटे, निलेश रसाळ आदी प्रमुख पत्रकार उपस्थित होते.